Solapur breking. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उंचाकी स्वरूपात होणारी कांद्याची आवक सुरूच असून यातच ताण वाढण्याची सबब पुढे करून एक दिवसाआड लिलाव बंद ठेवल्याच्या पद्धतीमुळे कांद्याची दर घसरण न थांबता खालावतच आहे. मागील महिनाभरात कांद्याचा प्रति क्विंटल दर दीड ते दोन हजार रुपयांचा खाली आला होता. त्यांचा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागला होता. व्यापाऱ्यांसाठी मात्र सुगीचे दिवस आले होते. गेल्या नोव्हेंबरपासून कृषी बाजार कांदा दाखल होत आहे. केंद्र सरकारने केलेली कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टी, ढगाळ वातावरण, त्यातच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे शून्य नियोजन यामुळे कांदा दर घसरणीची मालिका सुरूच आहे. या संदर्भात सोलापूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती बाजाराचे शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे पहा.
विशाल शिंदे, मी मालेगावचा आहे. मी पंचवीस तीस हेलपडे मारले इथं. फक्त देतो, उद्या चेक यायचा आहे, चेक आला की पाठवतो, तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं. नंतर म्हणतात बारा वाजता फोन कर, पाठवतो मी. बाराला फोन केला की दोनला फोन कर, पाठवतो. परत सहाला फोन कर, पाठवतो मी. जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही. मग शेवटी आता दोन चार दिवस झाले, इतके दिवस मला नादीच लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला त्यांनी.
दादा, अ, किती अ, कि कधी कांदा आणला होता आणि किती कांदा आणला होता आणि कुठे दिलं होतं?
जानेवारीमध्ये गेल्या वर्षी आणलेला आहे कांदा.
बर.
सांगा की तेवीस एक दोन हजार तेवीस.
हां.
तेवीस एक दोन हजार तेवीस ला कांदा आणलेला आपण.
किती कांदा आणला होता?
आपल्या चौऱ्याहत्तर पिशव्या आणलेल्या,
बर, आणि किती भाव मिळाला होता, किती रुपये मिळाले होते?
हां, सांगू का?
ते
तेराशे रुपयांनी कांदा गेला आहे. बाराशे रु तेराशे, बाराशे, आठशे, सातशेपर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी गेलेला आहे. चौऱ्याहत्तर कांद्याचं त्रे चौऱ्याहत्तर पिशव्याचं त्रेचाळीस हजार रुपयाचं बिल झालेलं होतं. दहा हजार रुपये शेतकऱ्याला हेलपाटे मारल्यानंतर दिलेलं आहे. तेहतीस हजार रुपयाचा चेक दिला होता. तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत. मार्केट कमिटीकडे तक्रार केलेली आहे. संबंधित आडत्याकडे हेलपाटे मारलेत, आडत्याचे फोन केलेत, फोन त्याचे शेतकऱ्याचे ब्लॅकलिस्टला टाकले जातात.
ब्लॅकलिस्टला टाकला नंबर माझा.
मार्केट कमिटीकडे तक्रार करूनही त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही. ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे, परंतु याच गाळ्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं ह्या ठिकाणी बोल लायसन चालू आहे. प्रत्येक ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एका एका आडत्याच्या नावावर चार चार फर्म आहेत. त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळं आहे, भावाच्या नावाचं वेगळं आहे, आईच्या नावाचं वेगळं आहे, वडिलाच्या नावाचं वेगळं आहे, असे प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपनी वेगळ्या आहेत. व्यापारी तोच आहे, आडती तोच आहे.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते. आज आलेला शेतकरी उद्या दुसरा फसला जातोय, म्हणून मार्केट कमिटी त्याच्यावर खरं कुठे तर कुठे तर ठोस नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्ही आज हे सागर ट्रेडिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर सील करत असाल तर तो गाळा तीन महिन्यासाठी सील व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. तो त्या ठिकाणी दुसरं नाव वापरून ह्याने दुसऱ्या त्याला लायसन दिले जाते, परत त्याचं काम चालू आहे. अनेक वेळा सांगितले, आज आजची परिस्थिती आहे, आज जास्त आवक झाली म्हणून तुम्ही कांद्याचा लिलाव करत नाही, आज लिलाव बंद ठेवताय, त्याचं नियोजन नाही म्हणून सांगतात आमच्याकडे गाड्या भरण्यासाठी हमाल नाहीत किंवा गाड्या उतरण्यासाठी हमाल नाही सांगितले. याचं नियोजन खरं शेतकऱ्यांनी करायचं का? याचं नियोजन हे मार्केट कमिटीने करायचं, त्या ठिकाणी वाजणारी जे मनुष्य लागणार आहेत त्याचं नियोजन करायला पाहिजे, तोपर्यंत हे नियोजन करताना दिसत नाहीत. आणि आता सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आमची एकच आहे की आमचा आज लिलाव झाला तर आम्हाला आजच रोख पेमेंट मिळालं पाहिजे. रोख नाही दिलं तर चेक तुम्हाला आज आमच्या आजच्या तारखेचा चेक द्या. तुम्ही वीस दिवसानंतरचा जो चेक देताय तो आम्हाला मान्य नाही, कारण वीस दिवसानंतर परत आम्हाला चेक बाउन्स होण्यासाठी दहा दिवस लागतात, परत पुढच्या महिन्यात तुम्हाला हेलपाटे मारावे लागतात. मार्केट कमिटीनं जे चेक बाउन्स करतील व्यापारी त्यांच्यावर कार कडक कारवाई करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. म्हणून मार्केट कमिटीनं या ठिकाणी आलेला शेतकऱ्याचा जर माल चोरीला गेला तर त्याची जबाबदारी ही संबंधित आडत्यावर आणि मार्केट कमिटीवर राहिली पाहिजे, शेतकऱ्यावर न राहता. त्याच्यामुळं आजपासून
आज कशाला बंद आहे अं, ते मार्केट अमावस्यामुळे बंद आहे ना?
नाही नाही आज अमावस्या नाही काय नाही, अमावस्या गुरुवारी आहे. आज अचानक शेतकरी हजार बाराशे गाड्यांची आवक जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक होताय की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत, हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे. लिलाव उशिरा केले जात आहेत. कालचे परवा संध्याकाळी सहा वाजता लिलाव झाले, मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना. तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे, मीडियाच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत, माल आणू नका. परंतु तसं होत नाही. अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केले जातात. सकाळी दहाचे लिलाव बारा वाजता, दोन वाजता, चार वाजता केले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात. आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोख पैसे न देता पुढील वीस दिवसानंतरचा चेक दिला जातोय. तसं न करता त्याला शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा.
आणि हे असले चेक जे आहे किती शेतकऱ्यांना, प्रत्येक दुकानदाराला एक महिना.
प्रत्येक प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हेल्पट करतात. मार्केट कमिटीमध्ये दररोज शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत, परंतु आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील हे शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा करतायत. त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती आहे याची जाणीव या मार्केट कमिटीला राहिलेली नाही. जर शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा केली जाईल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.